पुढची बातमी पाहूयात. विधानसभा निवडणुकीवेळी दोन व्यक्तींनी मतदान वाढवून देण्याची ऑफर दिल्याचा दावा काल sharad pawar यांनी केला होता. त्यानंतर आता uddhav ठाकरेंनाही अशा प्रकारे काही लोक भेटले आणि त्यांना ऑफर दिली होती असा दावा खासदार संजय राऊतांनी केलाय. EVMच्या माध्यमातून विजयी करून देण्याचं आश्वासन दिलं असं देखील राऊत म्हणाले.
यापैकी काही लोक आम्हाला म्हणजे माननीय uddhav thackeray यांनाही भेटलेले आहेत, आम्हालाही भेटलेले आहेत की मग ते लोकसभेलाही भेटले होते, विधानसभेलाही भेटले होते. आम्ही त्यांना सांगितलं की आमचा लोकशाहीवरती विश्वास आहे. उद्धवजी त्यांना म्हणाले, मी तेव्हा उपस्थित होतो. देशातलं वातावरण पाहता lok sabha आम्ही 100% जिंकू आणि ती खरोखर आम्ही महाराष्ट्रामध्ये ते यश प्राप्त केलं. त्याच्यामुळे आम्हाला अशा प्रकारचे घोटाळे करून निवडणुका जिंकण्याची गरज वाटत नाही.